News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
फसवणुकीचा नवा फॉर्म्युला, मेक माय ट्रिपच्या नावाने लाखो बुडवले, कमिशनचं स्वप्न, खातं ब्लॉक करून व्यावसायिकाची फसवणूक. शहरातील प्रसिद्ध व्यावसायिक योगी महेंद्र सबलोक यांची तब्बल पंच्याण्णव लाख रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मेक माय ट्रिपमध्ये गुंतवणुकीच्या आमिषाने विश्वास संपादन करून ही रक्कम उकळल्याचा आरोप राहुल दर्शन जगताप, एंजल राहुल जगताप व सुशीला जगताप यांच्यावर करण्यात आला आहे. फिर्यादीनुसार दोन हजार चोवीसच्या सप्टेंबर महिन्यात गुंतवणुकीचे आमिष दाखवून आरोपींनी सुशीला जगताप यांच्या खात्यावर वेळोवेळी रक्कम जमा करून घेतली. सुरुवातीला सत्तर लाख तीस हजार रुपये परत करण्यात आले, मात्र उर्वरित चोवीस लाख सत्तर हजार रुपये व कमिशन देण्याचे टाळले गेले. काही काळानंतर फिर्यादीच्या खात्यातून रक्कम येणे बंद झाले व दिलेले चेकही बाउन्स झाले. त्यातच आरोपींविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात याआधीही गुन्हा दाखल असल्याचे समजल्यावर हा प्रकार फसवणुकीचा असल्याची खात्री झाली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्रीवास्तव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. हा प्रकार अनेक गुंतवणूकदारांसाठी धोक्याचा इशारा ठरत असून पोलिसांनी अशा प्रकारच्या योजनांपासून सावध राहण्याचे आवाहन केले आहे.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.